क कायद्याचा या चॅनलचा यूट्यूब प्रवास सुरू झाला. उत्तरोत्तर त्याला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि चांगला प्रतिसाद लाभत राहिला आणि या प्रतिसादामुळे या आपल्या व्हिडिओंचा महाराष्ट्र राज्यभरात चांगल्यापैकी प्रसार होतोय आणि त्यामुळे या प्रसारामुळे, या व्हिडिओमधील माहितीमुळे राज्यभरातनं विविध ठिकाणचे लोक त्यांच्या त्यांच्या समस्यांकरता माझ्याशी संपर्क करत आहेत. काही लोक प्रत्यक्ष येतात, काही व्हॉट्सॲपद्वारे येतात, काही गुगल मीटद्वारे येतात. आणि या सगळ्यामुळे होतंय काय की जवळपास राज्यभरातल्या सगळ्या जिल्ह्यांमधनं विविध लोक त्यांच्या विविध समस्या घेऊन माझ्याकडे येतात आणि त्यामुळे या आमच्या क्षेत्रामध्ये राज्यभरात चाललंय काय, जमिनीवरची परिस्थिती काय आहे, वास्तव काय आहे, हे मला अगदी जवळून बघता येतंय, अनुभवता येतंय. आणि बहुतांश वेळेला हे जे वास्तव आहे ते खेदजनक आहे असंच मला म्हणावं लागेल किंवा मान्य करावं लागेल. नुकतंच एक माझ्याकडे पक्षकार मला वाटतं 200-300 किलोमीटर लांबनं आले होते. त्यांचं प्रकरण खूप म्हणजे खूपच जुनं होतं. म्हणजे त्यांच्या आजोबांनी 82 साली पहिल्यांदा दावा दाखल केला. दाव्याचा निकाल यांच्या विरोधात गेला. मग त्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये पहिलं अपील दाखल केलं. पहिलं अपील यांच्या बाजूने त्याचा निकाल लागला. त्याच्यानंतर उच्च न्यायालयामध्ये दुसरं अपील दाखल करण्यात आलं. त्याचा निकाल आला 2025, म्हणजे आत्ता जानेवारी का जूनमध्ये काहीतरी. म्हणजे 1982 साली सुरू झालेला खटल्याचा प्रवास 2025 सालापर्यंत मुंबई उच्च न्यायालयापर्यंत पोहोचला होता. मुंबई उच्च न्यायालयाने त्याचा निकाल दिला होता. आणि त्या निकालात काय म्हटलं होतं, म्हणजे त्या आपण फार ती परिस्थिती किंवा तथ्यामध्ये न जाता आपण असं म्हणू शकतो की त्या अपिलाने असं जाहीर केलं होतं की आजपर्यंत ज्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत, कायद्याच्या कसोटीवर जर त्याचा विचार करायचा झाला तर आम्ही पहिला दावा आणि त्याचा निकाल हा सुद्धा रद्द ठरवतोय आणि पहिलं अपील जे होतं त्याचा जो निकाल होता तो सुद्धा आम्ही रद्द ठरवतोय. म्हणजे उच्च न्यायालयाचा जो निकाल होता तो ना मूळ वादीच्या बाजूने होता ना मूळ प्रतिवादीच्या बाजूने होता. म्हणजे कोणाच्याही बाजूने किंवा विरोधात तो निकाल नव्हता. आणि एकंदर परिस्थिती अशी की दरम्यानच्या काळात ज्या सगळ्या घटना घडल्या होत्या त्यामुळे माझ्याकडे आलेल्या पक्षकाराची जो मूळ दाव्यामध्ये प्रतिवादी होता त्याची परिस्थिती भक्कम होती. पण गंमत काय झाली की हा जो 2025 सालचा मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल होता त्याचा फायदा म्हणा किंवा गैरफायदा म्हणा विरोधी पक्षाने घेतला. तिथल्या ज्या महसुली अभिलेखांचे जे अधिकारी असतात, मग तलाठी असेल, तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल, या सगळ्यांना हाताशी धरून त्या निकालाच्या अनुषंगाने फेरफार करून घेतला आणि त्याच्यात असं लिहिलं की अमुक अमुक रोजीच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालानुसार अमुक अमुक फेरफार रद्द केलेले आहेत आणि त्या त्या अनुषंगाने अमुक अमुक माणसांची नाव नोंदवण्यात आलेली आहेत.
आता हे दोन्ही कागद मी जेव्हा एकत्र बघितले तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की ही शुद्ध फसवणूक झालेली आहे. कारण मुंबई उच्च न्यायालयाचा जो निकाल होता त्यामध्ये कोणत्याही फेरफाराचा संदर्भ सुद्धा नव्हता. निकाल त्या बाबतीत येणं तर दूर राहिलं, पण तरी सुद्धा भ्रष्ट मार्गाने, गैरमार्गाने, बेकायदेशीरपणे हे सगळं घडवण्यात आलं. हे सगळं घडवण्यात आल्यावर सगळ्यात सोपा उपाय काय होता हो, की मुळात जो आदेशच नाहीये त्याच्या आधारे जर एखादा चुकीचा फेरफार नोंदवण्यात आला असेल तर त्याच्या विरुद्ध प्रांताकडे अपील करायचं, आदेश दाखवायचा आणि बाप दाखव नाही तर श्राद्ध कर या साध्या नियमाने ते प्रकरण जिंकता आलं असतं. पण तिथे त्यांना जो सल्ला मिळाला, त्यांना असं सांगण्यात आलं की मुंबई उच्च न्यायालयाचा जो निकाल आलेला आहे तो तुमच्या विरोधात गेला आहे, त्यामुळेच हा फेरफार होण्यात आला आहे आणि त्यामुळेच आपल्याला आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जायला भाग पडलेलं आहे. आता कोणत्याही सर्वसामान्य माणसाप्रमाणेच त्यांना जो कायदेशीर सल्ला मिळाला तो त्यांनी शिरसा वंद्य मानला आणि त्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेले. सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणं, याचिका दाखल करणं, ती निकाली काढणं, या सगळ्यामध्ये त्यांचे जवळपास 5 ते 6 लाख रुपये खर्च झाले. आणि शेवटी कसं आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालातच काही नव्हतं, तर त्याच्या विरुद्ध जी दाद मागितली होती ती सुद्धा निकालीच काढली, त्यातनं निष्पन्न काहीच झालं नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर ते माझ्याकडे आले होते. तेव्हा मी जेव्हा अगदी तालुका न्यायालय, जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय हे सगळे निकाल बघितले तेव्हा त्यांना मी हे समजावून सांगितलं की मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालांनी कोणाच्याही बाजूने निकाल दिलेला नाही, त्याचा चुकीचा अर्थ लावून किंवा भ्रष्ट आणि गैरमार्गाने तो फेरफार करून घेतलेला आहे. त्याच्या विरोधात तुम्ही प्रांतामध्ये अपील करा आणि ते प्रकरण निकाली काढून घ्या. अपिलात यश येतं नाही येतं त्याच्यावर परत अपील करायला लागणं हा भाग वेगळा, पण तुम्हाला जे सर्वोच्च न्यायालयामध्ये फरफटत नेण्यात आलं त्याची काहीही गरजच नव्हती आणि त्याने अपेक्षेप्रमाणे हाती काहीही लागलेलं नाही. म्हणजे मला दररोज अनेकानेक लोकांकडनं जे खेदजनक अनुभव ऐकायला येतात त्यातला हा एक प्रातिनिधिक अनुभव. म्हणजे सर्वसामान्य लोकांना एक तर कायद्याची काहीही माहिती नसते. बरं, तुम्हाला माहिती नसतं हे अपेक्षितच आहे. जसं कोणत्याही माणसाला सगळ्या क्षेत्रांची माहिती असू शकत नाही आणि आपल्याला माहिती नाही म्हणूनच आपण त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाकडे जातो ना. पण या क्षेत्रातले जे तज्ज्ञ असतात त्यांनीच जर तुमची फसवणूक केली किंवा त्यांनाच जर काही कळलं नाही तर त्याच्यात तुमचं नुकसानच होत राहतं. म्हणजे एकीकडे तुम्ही योग्य मार्गाने जात नाही, दुसरीकडे चुकीच्या मार्गाने जाण्याकरता वेळ, मेहनत आणि पैसा हा फार मोठ्या प्रमाणावर वाया जातो.
म्हणून माझं सगळ्या पक्षकारांना आणि वकिलांना हे नेहमी सांगणं असतं की कोणतीही गोष्ट करायची तर का करायची, नाही करायची तर का नाही करायची, याचं ठोस उत्तर जोवर तुम्हाला मिळत नाही तोवर अंतिम निर्णय घेऊ नका. कारण कायदेशीर सल्लागार किंवा वकील म्हणून मी जर एखादी गोष्ट करा किंवा एखादी गोष्ट नका करू असं जर सांगत असेल तर त्याचा काहीतरी पाया असला पाहिजे ना हो. म्हणजे ही गोष्ट केली तर तुम्हाला हा फायदा होईल किंवा या नुकसानापासून वाचाल, ही गोष्ट नाही केली तर हे नुकसान होईल किंवा या फायद्यापासून तुमचा वंचित राहाल, किंवा हे कायद्यानेच करणं गरजेचं आहे किंवा ते कायद्यानेच होऊ शकत नाही. त्याला काहीतरी तर्काची बैठक पाहिजे ना, काहीतरी वास्तवाची बैठक पाहिजे. पण हे जे विविध अशी उदाहरणं माझ्याकडे येत आहेत, कशात काहीही नसताना, कशाचा काहीही संबंध नसताना लोक तालुक्यापासून दिल्लीपर्यंत जर फरफटले जात असतील तर हे अत्यंत खेदजनक आहे. सगळ्या क्षेत्रातले सगळेच लोक वाईट असतात असं काही माझं म्हणणं नाही, पण त्याचबरोबर सगळ्याच क्षेत्रातले सगळे लोक चांगलेही नसतात हे वास्तव सुद्धा आपल्याला मान्य करायलाच लागेल. म्हणजे तुम्ही दिवस मान्य केला तर रात्रही मान्य करायलाच लागणार. आपल्याकडे जे म्हणतात की उडदा माझी काळे गोरे, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक प्रकारचे लोक असतात. आणि आता तुम्हाला कसा माणूस मिळतो, त्याला मुळात कळतच नाहीये का त्याला कळतंय आणि तो तुम्हाला फसवतो, यावर तुमचं आणि तुमच्या प्रकरणाचं पुढे काय होणार हे दुर्दैवाने अवलंबून आहे. म्हणून तुम्हाला योग्य माणूस मिळो, योग्य माणसापर्यंत तुम्ही पोचावं अशी एक माझी मनापासून प्रार्थना आहे. पण पुन्हा तेच सांगतो की कोणी काही सांगितलं तरी त्याच्याकडनं त्याचं स्पष्टीकरण मागा. कोणत्याही क्षेत्रातला अगदी तज्ज्ञ मनुष्य असला तरी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवायचं काहीही कारण नाही. बरं, तुम्ही जेव्हा कोणत्याही सल्लागाराची सेवा घेता तेव्हा ती काही फुकट घेत नाही, तुम्ही पैसे देऊन त्याची सेवा घेत असता. त्यामुळे त्याच्याकडनं सेवा घेणं, त्याच्याकडनं स्पष्टीकरण मागणं, उत्तरं मागणं हे तुमचं कर्तव्य आणि अधिकारच आहे. आणि हे कर्तव्य आणि हा अधिकार तुम्ही जेवढा जास्त आणि जेवढा प्रभावीपणे बजावू शकाल तेवढं तुमचं संभाव्य नुकसानापासनं आपोआप तुमची सुरक्षा होईल. या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं अवश्य कळवा. तुम्हाला असे काही अनुभव आले असतील ते आमच्याशी शेअर करायचे असतील तर अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवा. धन्यवाद.